विनयभंगाच्या केसमधील आरोपी पोलिसांच्या ताब्यातून फरार. निफाड तालुक्यातील घटना. निफाड तालुक्यातील ओझर पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाच्या केसमधील आरोपी पोलिसांच्या ताब्यातून फरार झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. मागील आठवड्यामध्ये मोजे सुकेनेत अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी योगेश शंकर माळी, वय 25, राहणार मौजे सुकेणे या संशयित आरोपीला पोलिसांनी अटक केली होती. त्याला न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावलेली होती. पोलीस कोठडी संपल्यानंतर काल मंगळवारी दिनांक 3/9/2024 रोजी त्याला न्यायालयासमोर उभे केले असता आरोपीला न्यायालयीन कोठडीत सुनावल्यानंतर मध्यवर्ती कारागृहात घेऊन जाण्याच्या तयारीत असताना आरोपीने लघुशंकेचे निमित्त करून संशयित आरोपीने पोलिसांच्या हाताला झटका देऊन पलायन केले आहे. पोलिसांच्या ताब्यात असलेला आरोपी फरार झाल्याने खळबळ माजली होती. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून नागरिकांमध्ये चर्चांना वेगवेगळे उधाण आले आहे. आरोपीला शोधण्यासाठी ओझर पोलिसांनी त्याचा कसून शोध घेतला, परंतु आरोपी सापडला नसून जर एखाद्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपी पळून गेला असता तर काय झाले असते, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. KK Marathi News Network.